आज 40% वॅकन्सी आहे. त्या 40% वॅकन्सी कॉन्ट्रॅक्ट वर्कर्स 42 सुद्धा नाही. त्या वर्कर.
सन्माननीय आयोगाला नमस्कार. मी कोकणामधला सामान्य ग्राहक आहे आणि कोकणामधील परिस्थिती वेगळी असल्यामुळे त्या अनुषंगाने या ऑर्डरमध्ये जे विचार करायला पाहिजेत ते करण्यासाठी मी विनंती करण्यासाठी या ठिकाणी माझं म्हणणं मांडत आहे. सर्वप्रथम मी भारतीय वीज कायदा 2003मध्ये कॉस्ट ऑफ सप्लाय या तत्वाचा उल्लेख करतो. तसंच कलम 62(3मध्ये भौगोलिक आणि तांत्रिक निकष, जिओग्राफिकल बेसिक, याच्यामध्ये हे कलम म्हटलेलं आहे आणि यामध्ये असं म्हटलेलं आहे की दर निश्चित करताना आयोग ग्राहकांमध्ये डिफरन्शिएट करू शकतो. ग्राहक जिथे राहतात ते भौगोलिक स्थान, विजेचा वापर करण्याचा प्रकार आणि खर्च, विजेचा व्होल्टेज आणि लोड फॅक्टर. तसंच कलम 61G यामध्ये निर्देशित केलेलं आहे की क्रॉस सबसिडी कमी करण्याचा प्रयत्न आयोग हा सातत्यानं करेल आणि नॅशनल टॅरिफ पॉलिसी वीज कायद्याच्या कलम 3 अंतर्गत आपण नमूद केलेली आहे आणि त्यानुसार कॉस्ट टू सर्व याच्यावरती भर दिलेला आहे. या अनुषंगाने आत्ताच्या टॅरिफ ऑर्डरमध्ये काही महत्त्वाच्या सुधारणा करणं अत्यावश्यक आहे. यासाठी कृपया महावितरण कंपनीने सादर केलेलं आहे data gap sheet set 1 query 2 आणि 3 मध्ये परिमंडळ निहाय कृषी वापराचा तक्ता महावितरण कंपनीने स्वतः सादर केलेला आहे. त्यानुसार कोकण परिमंडळामध्ये कृषी मीटर असलेला वीज पुरवठा 21-22मध्ये 1469, तर 22-23मध्ये 1596 दशलक्ष युनिट, तर 23-24मध्ये 1697 दशलक्ष युनिट एवढाच झालेला आहे. त्याच वेळेला भांडूप परिमंडळामध्ये कृषी मीटर असलेला वीज पुरवठा 20,273 दशलक्ष युनिट एवढा 21-22मध्ये झालेला आहे. म्हणजे कोकणामध्ये 1469 होतात, त्यावेळेला भांडूपमध्ये 20,273 दशलक्ष युनिटची विक्री कृषी ग्राहकांसाठी होते. त्याच वेळेला सन 23-24मध्ये, हा आपण नीट पहा, मी याच्यामध्ये वेळ जाऊ नये याच्यासाठी हे मी भराभर घेतोय. भांडूपमध्ये 23-24मध्ये 23,818 दशलक्ष युनिट एवढा वीज पुरवठा कृषी ग्राहकांना करण्यात आला, तर कोकण परिमंडळामध्ये फक्त 1697 दशलक्ष युनिट एवढा वीज पुरवठा कृषी ग्राहकांना करण्यात आला. याचाच दुसरा अर्थ असा आहे की भांडूप परिमंडळामध्ये कृषी ग्राहकांना जे क्रॉस सबसिडीचं जे बर्डन आहे हे 23,818 युनिटसाठी झालेलं आहे, दशलक्ष युनिटसाठी झालेलं आहे, तर त्याच वेळेला त्याच्या 20 पट कमी म्हणजे 1697 दशलक्ष युनिट एवढंच बर्डन हे कोकण विभागातल्या कृषी ग्राहकांमुळे निर्माण झालेलं आहे. महोदय, माझी विनंती एवढीच राहील की महावितरण कंपनीने कोकण विभागाचा कॉस्ट टू सर्व, कोकण विभागाचा असंच नव्हे तर परिमंडळ निहाय त्यांनी जर का कॉस्ट टू सर्व हा जर का वेगळा काढला तर साहजिकच राज्यामधल्या वेगवेगळ्या परिमंडळांचा कॉस्ट टू सर्व हा वेगवेगळा आहे. आणि याचा विचार करून तसंच ज्या जिल्ह्यांमध्ये वीज चोरीचं प्रमाण कमी आहे, वीज वसुलीचं प्रमाण चांगलं आहे आणि जिथं वीज गळती, डिस्ट्रीब्युशन लॉसेस तुलनेनं कमी आहेत, याचवेळी अतिशय महत्त्वाचं म्हणजे महावितरणनी एक महत्त्वाचा डाटा आपल्याला प्रोव्हाइड करायला पाहिजे, तो म्हणजे मीटर बसवलेले कृषी ग्राहक किती आणि मीटर न बसवलेले कृषी ग्राहक किती. यामध्ये कोकण परिमंडळामध्ये माझ्या माहितीप्रमाणे 100% वीज ग्राहकांना मीटर बसवलेले आहे आणि अन्यत्र ते प्रमाण खूप कमी आहे. यामुळे कायद्यातील कलम 64नुसार मी विनंती करतो की कोकण परिमंडळातील वीज ग्राहकांवर पडणाऱ्या अवाजवी पडणाऱ्या क्रॉस सबसिडीचा बोजा विचारात घेऊन कोकण परिमंडळ किंवा अशा प्रकारे अन्य कुठल्या परिमंडळाचा जर का रेशो त्या प्रमाणामध्ये येत असेल तर त्या परिमंडळाप्रमाणे त्यांना वेगळे दर हे दिले गेले पाहिजेत. आणि या मागणीला कलम 62(3) आणि कलम 61 जी नुसार पूर्णपणे साधार आहे. ज्या भागातील ग्राहक प्रामाणिकपणे वीज भरतात, जिथं गळती कमी आहे, त्यांना कमी गळतीचा फायदा मिळाला पाहिजे. याशिवाय देशातील आत्तापर्यंत सर्वांनी बोलून झालेलं आहे, त्यामुळे त्यामध्ये मी पुन्हा काही म्हणत नाही आहे की देशामध्ये सर्वात जास्त वीज दर हा महाराष्ट्र राज्य वीज वितरण कंपनीमध्ये आहे. आत्ताच कृष्णा भोयर यांनी देखील सांगितलेलं आहे की वेगवेगळे त्याच्यामध्ये खर्च आहेत, परंतु त्याच वेळेला आपण लक्षात ठेवलं पाहिजे की महाराष्ट्र राज्य वीज वितरण कंपनी ही 11,751 कोटी रुपयाचं देणं लागत आहे आणि ही देणी योग्य असल्याचा निर्वाळा सन्माननीय न्यायालयाने दिलेला आहे. या आर्थिक बोजाची जबाबदारी प्रतिवर्षी व्याजाच्या रूपाने वाढणार आहे. यासाठी सन्माननीय आयोगाला विनंती अशी आहे की सध्याची वीज गळती 15.3% जी महावितरण कंपनीची आहे ती 12%पर्यंत कमी करणे, तसेच सध्या विद्यमान सुरू असलेले काही पायाभूत सुविधांचे प्रकल्प शक्य असतील तितके पुढे ढकलून ही 11,750 कोटी रुपयाची रक्कम तातडीने भरणा करून त्यावरील व्याजाचा बोजा ग्राहकांना कमीत कमी कसा पडेल यासाठी आयोगाने निर्देश देऊन त्या अनुषंगाने दर ठरवावेत. त्याचप्रमाणे आजपर्यंत ही सुनावणी ही तिसऱ्यांदा होत आहे आणि अशा प्रकारची परिस्थिती निर्माण होऊ नये यासाठी आवश्यक असलेली सर्व प्रकारची माहिती ही महावितरण कंपनीने ग्राहकांपर्यंत देण्याची व्यवस्था करावी असेही आदेश आयोगाने द्यावेत अशी मी नम्र विनंती करतो आणि मी माझं म्हणणं या ठिकाणी थांबवतो. आणि परिमंडळ निहाय स्वतंत्र दररचना करणं हा कायद्याने दिलेला हक्क आपण मान्य करावा ही नम्र विनंती करतो. धन्यवाद.
अतुल होनाळे ऑनलाईन आहेत? हो, ऑनलाईन.